जत्रेसाठी गावी आलेल्या पुण्यातील उद्योजक विनायक उर्फ राजू काशीनाथ नाईक याची सुरा, तलवारी आणि लोखंडी रॉडनं भीषण हत्या करण्यात आल्यानं कर्नाटकचा कारवार तालुका हादरून गेलाय. या घटनेत विनायक यांच्या पत्नी वृषाली या गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. 52 वर्षीय विनायक नाईक हे अनेक वर्षांपासून पुण्याच्या वाकड भागात इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा सेल्स अँड सर्व्हिसचा मोठा व्यवसाय करत होते. ते मूळचे गोव्याच्या सीमेवरील उत्तर कन्नड जिल्ह्यातील कारवार तालुक्यातील हणकोण गावाचे रहिवासी होते. 10 ते 16 सप्टेंबरपर्यंत हणकोण येथे झालेल्या श्री सातेरी देवीच्या नव्याच्या वार्षिकोत्सवात सहभागी होण्यासाठी ते आपल्या मूळ गावी पत्नीसह आले होते. 16 तारखेला उत्सवाची सांगता झाली, पण शनिवारी 21 रोजी आईच्या श्राद्धाचं कार्य पार पाडण्यासाठी त्यांनी मुक्काम वाढवला होता. श्राद्ध कार्य पार पाडल्यानंतर रविवारी सकाळी 6 वाजता ते पुण्याला निघणार होते. श्राद्ध आटोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी विनायक नाईक आपल्या बॅगा कारमध्ये घालतानाच त्यांच्यावर सुरा, लोखंडी रॉड आणि तलवारीनं हल्ला चढवण्यात आला. त्यामुळं ते घरातच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. स्वच्छतागृहात असलेल्या त्यांच्या पत्नी त्यांना वाचवण्यासाठी धावून आल्या, तथापि त्यांच्यावरही अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केला. वृषाली यांच्या डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली आहे. कारमधून आलेले हल्लेखोर हत्येनंतर पसार झाले. ही घटना रविवारी सकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या सुमारास घडल्याची माहिती कारवार जिल्हा police प्रमुख एम नारायण यांनी पत्रकारांना दिली आहे. दरम्यान वृषाली गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्या जीवावरील धोका आता टळलेला आहे. हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून आरोपी फरार आहेत. ही घटना सदाशिवगड चिताकुल police स्थानकात नोंद झाली असून police आरोपीचा शोध घेत आहेत. त्यांना पकडल्यानंतर हत्येमागचं कारण उजेडात येईल. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.